Raja Raghuvanshi म्हणजे देशामध्ये चर्चित असलेला एक सगळ्यात मोठा मुद्दा. Raja raghuwanshi आपल्या पत्नीसोबत meghalayमध्ये honeymoonसाठी गेला होता. honeymoonला गेल्याच्या नंतर अचानक तो गायब झाला. त्याच्यानंतर काही दिवसांनी शोध घेतल्याच्या नंतर त्याचा मृतदेह एका दरीमध्ये आढळून आला. meghalaya पोलिसांनी शोध घेतल्याच्या नंतर त्याची पत्नी म्हणजे सोनम हिच्यावरती त्यांना संशय आला. सोनमने संशयास्पद दिलेली उत्तरे यामुळे पोलिसांचा संशय पक्का होत गेला. त्याच्यानंतर सोनमने स्वतः उत्तर प्रदेशमधील गाझियाबादमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वतःच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याचबरोबर उत्तराखंडमधून भाड्याने आणलेल्या 3 आरोपींची सुद्धा नावं तिने सांगितली. सोनम ही raja raghuwanshi सोबत लग्न झालेली एक नवविवाहित होती. सोनमने स्वतःच्या पतीला honeymoonसाठी नाही तर मृत्यूचा प्लॅन करून meghalayला नेले होते. या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता पोलीस करत आहेत. त्याचबरोबर या प्रकरणाची संपूर्ण माहिती लवकरच पोलिसांच्या माध्यमातून आपल्या समोर येईल.